वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही येथे संत गजानन महाराज नर्सिंग शाळेमध्ये नर्सिंग डे कार्यक्रम संपन्न. संत गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ सिंदेवाहीद्वारा संचलित संत गजानन महाराज नर्सिंग शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बारा मेला फ्लोरेन्स नायटिंगेल नर्सिंगची जनक यांची जयंती निमित्त नर्सिंग डे कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक डॉक्टर केशवरावजी शेंडे साहेब होते, तर प्रमुख पाहुणे श्रीमती सुधाताई शेंडे मॅडम होत्या. प्राचार्य व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमात पोस्टर स्पर्धा, धावणे स्पर्धा अशा विविध उपक्रम राबविण्यात आलेत. तसेच विविध स्पर्धेत प्रथम, द्वितीय नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव प्रमाणपत्र देऊन संस्थेचे सहसचिव श्री माननीय प्रशांत भाऊ शेंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.